नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आज माझ्या दोन्ही भाच्यांचं नामकरण आहे. त्याला बारसं असं सुद्धा म्हटलं जातं. तर मी एकटीच तिकडे जाण्यासाठी निघालेली आहे. भार्गव दिशाला थोडं बरं नाही आहे आणि त्यांचे बाबाही ऑफिसला गेले, त्यामुळे मग ते इथेच घरी थांबतायत आणि मी मात्र निघालेली आहे, कारण दुसरी आत्या पण येणार नाही आहे, मग एकतरी आत्याने जावं म्हणून मग मी चाललेली आहे. आणि मी सर्वात प्रथम आईकडे जाणार आहे, तिथून भाऊ येणार आहे आम्हाला घेण्यासाठी आणि मग त्याच्या गाडीत आम्ही सर्वजण जिथे मुलं आहेत त्यांच्या मामाकडे, तर तिथे आम्ही जाणार आहोत. चला तर मग सर्वात प्रथम आईकडे जाते आणि मग तिथून आपण भेटूयात जिथे बारसं आहे त्या ठिकाणी. असेच कनेक्ट राहा माझ्याबरोबर, मी बारशाचा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासमोर शेअर करणार आहे. चला तर मग भेटूयात बारशाच्या ठिकाणी. मी आईकडे पोचले. तिथे पोचल्यानंतर आईसोबत छोट्या भावासोबत थोडे फोटो क्लिक केले, कारण जो मोठा येणार होता आम्हाला घ्यायला, तर त्याला यायला थोडासा उशीर झालेला होता. तो आल्यानंतर मग माझ्या आई वडील, भाऊ आणि दोन चुलते आणि त्यांची एक मुलगी, आम्ही इतकेच जण बारशाला जाण्यासाठी निघालेलो होतो. तिथे जाऊन बघितलं तर सजावट व्हायची बाकी होती. मग भावाने सर्व साहित्य काढून दिलं आणि आम्ही सर्वांनी मिळून सजावट केलेली आहे. दोन बाबूंसाठी दोन पाळणे ते सजवले. त्याच्यानंतर भिंतीला डेकोरेशन करायचं होतं, दोघा भावांनी मिळून केलेलं आहे. आणि दोघांच्या नावाची जी पाटी ही बघा, ही नंतर जी ओपन केलेली आहे, पुढे तुम्हाला बघायला मिळणारच आहे. तर ती पाटीसुद्धा तिथे लावण्यात आलेली होती. आणि मग अशा प्रकारे संपूर्ण सजावट जी आहे ती अगदी घरातल्या सर्व लोकांनी एकत्र येऊन केलेली होती आणि साधीशी पण खूप सुंदर वाटणारी अशी ती सजावट होती. दोन्ही पाळणेसुद्धा छानपैकी सजवून झालेले होते. आणि त्याच्यानंतर मग मी थोडंसं बाबूंचं दाखवते, दोघांचीही तयारी करायला इकडे घेतलेली आहे. फायनल टच देऊन सर्व सजावट आता कंप्लीट झालेली होती आणि बारशाला सुरुवात केलेली होती, कारण मुहूर्त होता 7चा आणि त्या मुहूर्तानुसार बारशाला आम्ही सुरुवात केलेली होती. सर्वात प्रथम आईची ओटी भरली जाते, तर मी ओटी भरलेली आहे. राम घ्या,
लक्ष्मण घ्या, गोपाल घ्या,
गोपाल घ्या,
कृष्णा घ्या,
आता कोण राहिलं? नाही, लक्ष्मण घ्यायचं.
पायथराला
हा, मी पण तेच म्हणणार होते.
त्या बाबूला
आता एक राहिलं ना, शत्रुघ्न पण घे.
भरत ना शत्रुघ्न.
एकच राहिलं.
आता इकडे घ्या, इकडे पूर्वेला, इकडे इकडे हा.
इकडे. कसं सरळ असं ठेवू?
हा, ठेव, ठेव.
राम.
गोविंद घ्या.
कृष्ण. कृष्ण.
या तुम्ही.
काकी, कृष्ण कृष्ण.
जो बोलतो तुम्ही.
गायला कोण आहे? गायला कधी रात्री
लगेच ना.
नीट शूट करा रे बाबा, आवाज
पोरांना टाकून दोन पाळण्यात.
मग?
अगं बोल. लव घे.
अंकुश घे.
घ्या.
अंकुश नाही का, कुश. लव कुश.
अच्छा, असं आहे.
व्हिडिओ आवाज बोलू का?
शत्रुघ्न घे.
चुकीचं बोलतोय. मिथून घे बोल.
ऋतिक रोशनच देऊ.
हात बघ रे.
भरत घे.
किती झाले?
घरात घे.
नाही, काहीच बोलत नाही. तुझ्या आजी काय काम?
अगं कृष्ण कृष्ण काहीतरी बोल ना.
त्याला पण घ्या पहिले. 6 मिनिटं आहेत अजून, काही टेन्शन नाही. वेळच झाला.
लक्ष्मण घ्या.
अगं, पुढे
आला का हाता पोराला बोलवा.
अगं बोल काकी काहीतरी.
काकी बोलतच नाही. कृष्ण घे. लव घे.
बोला.
कुश घे.
चला,
काय नाही, कपडे घालून ठेवले.
गोविंद घ्या.
राम.
राम घ्या.
लक्ष्मण घ्या.
लक्ष्मण.
गायकचा फोटो घ्या, हे घ्या व्हिडिओ.
नाही, या सर्वात जास्त उत्सुकता लागलं नावांची.
बाबू थांब.
त्याला पाठवू नको, त्याला ठेव.
बाळा इकडे ये तू. ये इकडे.
तुझं काम आहे ते.
थांबा गं.
ये रे बसू बाबा, ये बाबा.
जा बस तिथं.
पोर आहे का त्यांची बारकी? एक पोर आहे ना बारकी? ए, तुझी बहीण आहे ना?
आहे, बारकी छोटी बहीण.
जा बहीणला बोलव.
दीदीला पण घेऊन.
बहीण आहे ना तिची लहान? तिला पाठव.
बाळांना पाळण्यात घालण्याआधी वरवंटा जो आहे त्याला आमच्याकडे दुपटं बांधलं जातं आणि त्याला काहीतरी सोनं घातलं जातं आणि मग ते पाळण्यात ठेवायचं असतं, जे तुम्ही आत्ता बघितलं सुरुवातीला. आणि मग त्याच्यानंतर दोन्ही बाबूंना पाळण्यामध्ये घातलेलं आहे. कसं ते तुम्हाला आत्ताच मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. हे पुढे काय केलं जातं तर जी लहान मुलं असतील त्यांना पाळण्याखालून घातलं जातं आणि मग त्याच्यानंतर पाळण्याच्या बाजूला ज्या घुगऱ्या म्हणतो आम्ही, वाल उकडलेले असतात, तर त्याच्यामध्ये पेढा वगैरे ठेवलेला असतो, ते त्या मुलांना दिलं जातं खाऊ म्हणून. आता मेन वेळ आलेली आहे ती म्हणजे नामकरण सोहळ्याची. तर नामकरण सोहळा पार पडण्यासाठी आत्याचं काम महत्त्वाचं असतं, कारण आत्या जी आहे ती मुलांच्या कानामध्ये त्यांचं प्रथम नाव सांगत असते आणि मग त्यांना नाव सांगितल्यानंतर मग ते नाव इतरांमध्ये ओपन केलं जातं.
आता जोरात मारतो तर इकडं. अशी नाही जागेची ते.
नाही नको.
नाही, इकडून इकडून
इकडून काय पण शॉर्टकट मध्ये प्लेट उचल.
ते द्या ना बाळांना, द्या त्यांना.
कोण आहे इथं?
तिथे मागाशी होते त्यांना द्या.
यांना देतो ना त्याच मुलांना.
हे मला पण येते मारायला.
हे नको गं बाई, हलू मार.
असं
बघ, सगळं मनके खाऊ तर दवाखान्यात न्यायला लागेल. तुझं काय?
बस का?
बाळांचं नाव सांगून झाल्यानंतर कानात मग आता त्यांचं नाव इथे ओपन केलं जात आहे. पहा बरं व्हिडिओमध्ये.
किती?
मोठा शिव, छोटा राया.
चालेल.
नाव ठेवण्याचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर मग बाळांसाठी त्यांच्या काकाने पाळणा गीत म्हटलेलं आहे.
परमानंद कृष्ण बाला जो जो रे जन्मुनी मथुरेत यदुकुली आला वनमाळी पाळणा लांबविला गोकुळी धन्य केले गवळी बाला जो जो रे बंदी शाळेत अवतरुणी द्वारे मोकलुनी जनक शृंखला सोडूनी यमुना सुभंगुनी बाला जो जो रे.
चला पाहूयात आपण.
मार्गी नेताना श्रीकृष्णा मेघ निवारणा शेष धावला तत्क्षणा उंचावुनी फणा बाला जो जो रे. रत्न जडित पालख झलके अमोलिक वरती पौडले कुळतिलक वैकुंठ नायक बाळा जो जो रे. हलवी यशोदा सुंदरी धरुणी धाती दोरी पुष्पे वर्षिली सुरवरी गरजती जय जयकारी बाला जो जो रे. विश्वव्यापक यदुराया निद्रा करिबा सखिया तुझवर कुरवंडी करुणिया सांडिन निज काया बाळा जो जो रे. गर्ग येऊनी सत्वर सांगे जन्मांतर कृष्ण परब्रह्म साचार आठवा अवतार बाळा जो जो रे. विश्वव्यापी हा बाळक दुष्टे दैत्यांतक प्रेमल भक्तांचा पाळक श्री लक्ष्मीनायक बाळा जो जो रे. विष पाजाया पुतना येता घेईल प्राणा शकटासुरासी उताना पाडीला थे जाना बाळा जो जो रे. उकळा बांधता मातेने उकळा बांधता मातेने रांगत श्रीकृष्ण यमुनार्जुनाचे उद्धरण दावा नलप्राशन बाला जो जो रे. गोधन राखता आवळीला कालिया मर्दिला दाना वळवणी प्राशीला दैत्य विध्वंस केला बाळा जो जो रे. इंद्र कोपता धावुनी उपटी गोवर्धन गाई गोपाळा रक्षोनी केले वन भोजन बाला जो जो रे. कालिंदी तीरी जगदीश वज्रवनितांसर खेळून मारिले कंसास चाणूर मर्दास बाला जो जो रे. ऐशी चरित्रे अपार पाऊन भूमीवर पांडव रक्षिले सत्वर ब्रह्मानंदी स्थिर बाळा जो जो रे. बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाला मनमोना परमानंद कृष्ण बाला जो जो रे. गोविंद गोविंद गोविंद
गोपाल गोपाल गोपाल.
आणि शेवटी मग आम्ही सर्वांनी ओट्या भरून घेतलेल्या आहेत, आणलेले गिफ्ट दिलेले आहेत आईजवळ.
कार्यक्रम आवरल्यानंतर आम्ही सर्वजण जेवायला बसलेलो आहोत. तर आजचा जो स्वयंपाक आहे तो संपूर्ण मुलांच्या मामीने बनवलेला आहे. खूपच छान स्वयंपाक तिने बनवलेला होता. सगळ्यांनी छानपैकी ताव मारलेला आहे जेवणावर.
आता बिल्डिंग मध्ये पण फिरत चाललो ना.
तर अशा प्रकारे बारशाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तसंच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.